देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. कुलधर्म कुलाचार म्हणजे काय? मित्रांनो, गुरुकुलात राहून सज्ञान झालेल्या मानवास त्याच्या कुटुंबास पर्यायाने कुलाला जीवन कृतार्थ करण्यासाठी ऋषी मुनींनी ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिगुणात्मक शक्तीला देवदेवता आणि उपास्य देवता म्हणून इहलोकी अवतार घेण्यासाठी प्रार्थना केली. प्रत्येक कुलाचे रक्षण करणारी व त्या कुलातील कुटुंब योगक्षेम चालवणारी म्हणून कुलदेवतेचे पूजन सुरू झाले. कुलदेवता म्हणजे कुलस्वामी व कुलस्वामिनी, शिव आणि शक्ती अर्थात आदिमाया शक्ती या उभयतांचे पूजन प्रत्येक घराण्यात सुरू झाले. पिढ्यानपिढ्या ते चालू राहिले, यापुढेही अखंड चालू राहणार आहे. मित्रांनो, अनेक कुटुंबांची कुलदेवता भैरी BHAVANI किंवा भैरी भगवती आहे. काही घराण्यात खंडोबा, ज्योतिबा यांचे कुलस्वामी म्हणून पूजन केले जाते. भैरी, खंडोबा, ज्योतिबा म्हणजे साक्षात आदिनाथ साम सदाशिव होत व त्याचबरोबर आदिमायेचे शक्तिरूप असावे लागते. प्रत्येक घराण्यात कुलदेवतेचे स्थान सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून कोणतेही कार्य करण्यापूर्वी कुलस्वामी कुलस्वामिनी म्हणून कुलदेवतेचा आशीर्वाद घेऊन कार्यारंभ होतो. मित्रांनो, आपल्या घराण्याचे मूळ गावी असलेली गावदेवी, जिला मूळ पांढरी म्हणून म्हटले जाते, ती गावदेवी व कुलस्वामिनी या दोन्ही वेगवेगळे टाक असतात. कुलदेवता म्हणून या टाकचे पूजन केले जाते. काही घराण्यामध्ये कलशावर नारळ ठेवून कुलदेवता म्हणून पूजन केले जाते, तर काही असोल किंवा नारळ कुलदेवता म्हणून पूजन करतात. मित्रांनो, कुटुंबातून विभक्त होऊन दुसऱ्या ठिकाणी स्थायिक होते तेव्हा ती खोली किंवा घर भाड्याचे असो किंवा स्वतःच्या मालकीचे असो, प्रत्येक कुटुंबाला घरात सुखशांती समृद्धी प्राप्त होण्यासाठी देवाऱ्यामध्ये कुलदेवतेची स्थापना ही करावीच लागते. कुलदेवतेची नवीन टाक बनवल्यानंतर मूळ ठिकाणावर नेऊन देवभेट करून आणण्याची प्रथा आहे. अशा प्रकारे कुलधर्म कुलाचार केला जातो. कुलदेव म्हणजे काय? कुलदेवाचे महत्त्व. मित्रांनो, आपले कुलदेव म्हणजे आपल्या पूर्वजांनी ज्या वंशावलीमध्ये जन्म घेतला, ज्या गावामध्ये जाऊन राहिले, तिथे त्या जागेमध्ये वास्तव्य करायचे ठरवले, त्या जागेच्या मालकासह ब्राह्मणाच्या मताने चार खुटी मारून मठी बसवली. त्या ब्राह्मण आकाराच्या मताने, त्या वास्तुपुरुषाच्या मताने, त्या महापुरुषाच्या मताने, त्या गावदेवीच्या मताने तिथे कुलदेवतांची स्थापना केली गेली.
त्यावेळेस पूर्वजांनी जो काही बोल कुलदेवतेला दिला असेल त्याच बोलावरून किंवा त्या बोलानुसार आजपर्यंत आपला वंश चालत आला आहे. आपली कुलदेवतांची निशाणी म्हणून परंपरेनुसार पतवा म्हणजे चांदीचे घडवलेले देव, सुपारी किंवा गोल दगड यांची स्थापना करून त्याचे पूजन करत असे. पतवा 5, 7, 9 किंवा 11 अशी असतात. आदिनाथ, खलनाथ, MAHALAKSHMI, सालबाई, सोमया अशा प्रकारे 5 पतवा असतात. ही 5 देवांची नावे अशाप्रमाणे प्रत्येक वंशामध्ये वेगवेगळी नावे असतात. उदाहरणार्थ वाघजाई, जानाई, मानाई, झोलाई, पद्मावती, सोमजाई, नवलाई, सोमेश्वर, कालकाई, काणसाई देवी, खंडेराव, ज्योतिबा, मूळपुरुष, महापुरुष, रखवालदार, तुळजाभवानी, काळूबाई इत्यादी वेगवेगळी नावे आहेत. आपण ज्या कुलदेवतेच्या व गावदेवतेच्या छत्रछायेमध्ये जन्माला आलो व त्याच जन्मदात्याला म्हणजे आई, वडील, कुलदेवता, गावदेवतेला विसरतो, त्याच वेळेपासून आपल्यासमोर अनेक अडचणी, संकटे येतात. तेव्हा आपण आपल्या नशिबाला दोष देतो. ही संकटे, अडचणी टाळण्यासाठी आपण आपल्या आई, वडील, कुलदैवत व गावदेवतेची मनापासून पूजा करत राहावी. असे केल्याने आपल्यावर येणारे प्रत्येक संकट, अरिष्ट व अडचणी दूर करण्यासाठी स्वतःची कुलदेवता व गावदेवता बळ, शक्ती, मार्ग देते. नोकरी, धंदा, व्यवसायाच्या निमित्ताने परगावी जावे लागते. मूळ कुटुंब, मूळ गाव सोडून परगावी जावे लागते. कालांतराने तेथे स्थायिकही व्हावे लागते. तेथे संसारही थाटला जातो. त्यामुळे मित्रांनो, कुलदेव हा महत्त्वाचा आहे. त्याची उपासना, पूजन महत्त्वाचे आहे. मित्रांनो, कुळीचा कुलधर्म अवश्य पाळावा, सर्वथा न करावा अनाचार. संत ज्ञानेश्वर. कुलधर्म कुलाचार कसा करावा, कुलदेवतेची उपासना कशी करावी? मित्रांनो, हा व्हिडिओ प्रत्येक कुटुंबासाठी, प्रत्येक घराण्यासाठी, प्रत्येक परिवारासाठी उपयोगाचा आहे, महत्त्वाचा आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. प्रश्न असतील तर आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल विशेषतः सर्वसामान्य लोकांना माहिती नाही. प्रत्येकाला आपापल्या कुलदेवतेची सेवा, भक्ती, उपासना करायची असते, पण बऱ्याच लोकांना आपले कुलदैवतही माहीत नसते. कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेऊन आपल्या कुळाचा उद्धार करून घेण्याची इच्छा प्रत्येकाकडे असते. मित्रांनो, याबाबतीत विशेष ज्ञान त्यांना अवगत नसते, त्यामुळे बऱ्याच चुकाही होत असतात. मित्रांनो, त्यासाठीच हा व्हिडिओ मी बनवला आहे. आपण या व्हिडिओचा पूर्ण लाभ घ्यावा.
मित्रांनो, कुलदेवता माहीत नसल्यास जाणकारांकडून आपले कुळ, गोत्र, वंश, कुलदेवता घरातील वडीलधाऱ्यांना विचारून ठेवावी. ते काही कारणाने शक्य नसेल त्यांनी आपल्या घरातील वडीलधाऱ्यांच्या लग्नपत्रिकांवर पाहावी. ते काही कारणाने शक्य नसेल त्यांनी kuldevi, कुलदेवता मूळ स्थानावर जाऊन तेथील प्रदक्षिणा मार्गावरील देवाची सेवा करणारे सेवेकरी, गुरुजी, पुजारी, गुरव, भगत मंडळींच्या घरी जाऊन तपासणी करावी. मित्रांनो, आपले पूर्वज तेथे येऊन गेल्याची नोंद पाहावी. ते काही कारणाने शक्य न झाल्यास एका मंगळवारी आपण पुढील उपाय करावा, जेणेकरून आपल्याला आपली कुलदेवता माहीत होईल. मित्रांनो, हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. कुलदेवता माहीत नसल्यास काय करावा, कोणता करावा उपाय? मित्रांनो, एका मंगळवारी आपण एका सुपारीला घेऊन कुलदेवता मानून तिची एक आठवडा पूजा करावी. मंगळवार ते मंगळवार या अख्ख्या सुपारीस मनोभावे गाऱ्हाणे सांगावे. नंतर ओम कुलदेवताय नमः हा जप 108 वेळा करावा. 3 वेळा सकाळ, दुपार, संध्याकाळी पूजा करावी, प्रार्थना करावी. हे कुलदेवता, आमच्या कुटुंबाला विसर पडला आहे तरी दृष्टांत द्यावा, कृपादृष्टी द्यावी, असे किमान झोपण्यापूर्वी त्या सुपारीच्या पूजेवेळी म्हणून एक आठवडा प्रार्थना मनोभावे करावी. त्या एक मंगळवार ते पुढचा मंगळवार या काळामध्ये देवी देवतांचा दृष्टांत स्वप्नात होतोच. ते स्वप्न दृष्टांत लिहून ठेवावे. त्या देवीच्या स्वरूपाची माहिती जाणकार व्यक्तींकडे विचारून निश्चित करावी. अर्थात महाराष्ट्रीय कुळाचारानुसार 4 ठिकाणांपैकी देवी निश्चित असते. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठे आपणा सर्वांना माहिती आहेच. पहिली म्हणजे कोल्हापूरची MAHALAKSHMI, दुसरी तुळजापूरची तुळजाभवानी, तिसरी माहूरगडावरील RENUKA देवी माता आणि चौथी वणी नाशिकची SAPTASHRUNGI देवी माता. मित्रांनो, कुलदेवता दोष कसा ओळखावा? मित्रांनो, जाणकार ज्योतिषाकडनं आपल्याला नक्की या गोष्टी कुंडलीवरनं समजतील, पण आपल्याला काही कारणांमुळे, काही लक्षणांमुळे कुलदेवता कोप किंवा कुलदेवता दोष कोणत्या लक्षणांवरून ओळखावा हे सहज समजते. तेव्हा ही लक्षणे मी आपणास या व्हिडिओमध्ये सांगत आहे. मित्रांनो, 1. कुटुंबामध्ये एकोपा नसणे. 2. कुटुंबामध्ये एकमेकांबद्दल अविश्वास निर्माण होणे. 3. कुटुंबामध्ये सतत आजारपण असणे. 4. कुटुंबातील व्यक्तींना सतत उदासीन वाटणे. 5. नोकरी व्यवसायामध्ये अडचणी निर्माण होणे. 6. शिक्षणामध्ये प्रगती न होणे.
7. कोणत्याही इच्छित कार्याची पूर्तता न होणे. 8. हाती घेतलेले काम पूर्णत्वाला न जाणे. 9. मनात सतत वाईट विचार येणे. 10. वंशवृद्धी न होणे. 11. विचित्र भयानक स्वप्न पडणे. 12. स्वप्नात स्वतः पाण्यात बुडत आहोत असे दिसणे. 13. कुटुंबातील व्यक्ती दुराचारी होणे, वाममार्गी जाणे. 14. स्वप्नात विवाह होत असताना पाहणे. 15. देवतीर्थाचे स्वप्नात वारंवार दर्शन होणे. 16. स्वप्नात घोडा, कुत्रा दिसणे. 17. स्वप्नामध्ये शुभ कार्यात विघ्न निर्माण झाल्याचे दिसणे. 18. स्वप्नामध्ये नाग, साप दिसणे. मित्रांनो, या सर्व लक्षणांवरून आपल्याला कुलदेवता कोपाची लक्षणे दिसून येतील. मित्रांनो, बऱ्याच लोकांना प्रयत्न करूनही यश प्राप्त होत नाही, एक एक संकट पुढे येतात. मित्रांनो, कुलदेवतेचा कोप कसा ओळखावा आणि काय करावा उपाय, या व्हिडिओमध्ये मी आपणास याबद्दल मार्गदर्शन करत आहे, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. कुलदेवतेचा कोप कसा ओळखावा हे आपणास सांगत आहे. मित्रांनो, कुलदेवतेचा कोप कसा ओळखावा? कुटुंबामध्ये आत्महत्या होणे, कुटुंबामध्ये वैधव्य येणे, व्यभिचारामुळे वंशात एखादी चोर, खुनी व्यक्ती निघणे, घरात एकमेकांशी न पटणे, सतत वादविवाद होणे, सतत कर्जबाजारी होणे, कर्ज न फिटल्यामुळे व्यसनी होणे, घरातल्या कुठल्या तरी व्यक्तीला वेड लागणे, कुटुंबातील व्यक्तींमध्ये व्यंग निघणे, घरातील तरुणांना नोकरी न मिळणे, सासू सुनेंचे न पटणे, घरातील विवाहयोग लांबणीवर पडणे, त्याच्यात नेहमी व्यत्यय येणे, घरात सतत आजारपण येणे, संसार सुखाचा न होणे, घटस्फोटही न होणे, सतत मानसिक त्रास होणे, कुटुंबातील व्यक्तींच्या अंगावर अचानकपणे काळे किंवा पांढरे कोड किंवा डाग येणे. मित्रांनो, ही सर्व लक्षणे पाहिल्यास कुलदेवतेचा कोप झाला आहे हे आपण ओळखू शकता. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला समजत नाही की अचानकपणे हे काय झाले. मित्रांनो, वरील सर्व परिणाम हे कुलदेवतेच्या कोपामुळे होतात. बऱ्याचदा कुलपुरुषाकडून, कुलस्त्रीकडून कुसंगतीमुळे नास्तिकपणाही येतो. दुर्वासनांमुळे सेवाभाव लोप पावतो. कुलदेवतेची पूजा अर्चा मान ठेवला जात नाही. लोक वेळेवर उपासनाही करत नाहीत, कुलदेवतेला जात नाहीत. काही लोकांना आपली कुलदेवताच माहीत नसते. कुळातील मूळ पुरुषाचा अक्षम्य अपराध होतो. म्हणूनच आपल्या कुलदेवतेला विसरू नये.
यावर उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण कुलदेवतेच्या आशीर्वादाशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. मित्रांनो, यावर उपाय म्हणजे शुक्रवारपासून किंवा पौर्णिमेपासून श्री देवी महात्म्य रोज 28 वेळा वाचा. मित्रांनो, दुसरा उपाय हा आहे की सोमवारी किंवा सोमवती अमावस्येच्या दिवशी श्री मल्हारी महात्म्य रोज 21 वेळा वाचावे. मित्रांनो, सोमवती अमावस्येच्या दिवसापासून सुरुवात करावी. मित्रांनो, शिवलीलामृत किंवा शिवमहिमा स्तोत्र किंवा शिवकवच स्तोत्रही आपण सोमवारपासून, सोमप्रदोषापासून किंवा सोमवती अमावस्येपासून सुरुवात करून रोज 90 दिवसांपर्यंत निरंतर वाचा. हे आपण 3, 7 किंवा 11 वेळा वाचावे. मित्रांनो, याने अत्यंत चांगले अनुभव आपणास मिळतील, तेव्हा हा उपाय नक्की करा. मित्रांनो, हे अत्यंत प्रभावी उपाय आहेत जे अनुभव सिद्धही आहेत. याचा नक्की लाभ करून घ्यावा. कुलदेवता पूजन कसे करावे? मित्रांनो, आजच्या प्रगत विज्ञान युगात मानवी जीवन यंत्रवत झाले आहे. स्थलांतर, नोकरी, धंदा, व्यवसाय यात मानव प्राणी संपूर्णपणे गुरफटून गेला आहे. त्यामुळे त्याला कुलदेवता संबंधी माहितीही नसते आणि तिची सेवाही होत नाही. मित्रांनो, माझ्याकडे अशा बऱ्याच केसेस येतात की ज्यांना आपली कुलदेवताच माहीत नसते आणि त्यामुळे त्यांचे पूजन होत नाही. मित्रांनो, कुलदेवतेचे स्थान हे सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहे, म्हणून कुलदेवतेच्या सेवेला अग्रक्रम दिला आहे. निरनिराळ्या बाधा, व्याधी, संतती, विवाह, शत्रुनाश, आर्थिक सुबत्ता, कुटुंबात सुखशांती व आरोग्य याविषयी कुलदेवतेच्या कृपेचा अगदी निकटचा संबंध आहे. मित्रांनो, त्यासाठी रोज कुलदेवता पूजन होऊनच दैनंदिन कामाला सुरुवात केली पाहिजे. मित्रांनो, कुलदेवता स्थापना कशी करावी? मित्रांनो, आपापल्या घराण्या परत्वे प्रत्येकाने आपापल्या कुलदेवतेची ओळख झाल्यावर भक्तिभावाने कुलधर्म कुलाचार करण्यासाठी त्यांची योग्य प्रतीके म्हणजे टाक किंवा मूर्ती जाणकार व्यक्तींकडनं तयार करून घ्यावी. मूर्ती भरीव असावी. मूर्ती सोने, चांदी किंवा पितळ या धातूची असावी. काही कुलदेवतेच्या नावाने असोल, नारळ, शेंडी आपल्याकडे करून देवाऱ्यात ठेवावी. त्यावर हिरवा काठवाला खण घडी करून ठेवावा. तर काही तांब्याच्या तांब्यावर सोललेला नारळ ठेवून कुलदेवता म्हणून पूजावा. देवाऱ्यात कुलदेवतेची स्थापना गुरुजनांकडून शास्त्रशुद्ध पद्धतीने करून घ्यावी. मित्रांनो, आपल्या कुटुंबातील कुलदेवतेचे टाक बनवून घेऊन देवाऱ्यात शुभमुहूर्तावर स्थापना करावी. पंचामृत अभिषेक करावा.
श्री सुक्ताने अभिषेक करावा. नैवेद्य समर्पणानंतर देवीची ओटी भरावी. मित्रांनो, वर्षाची राखण कशी करावी? व्यक्तिशः किंवा भावकी एकत्र येऊन मृग नक्षत्रात राखण देण्याची परंपरा प्रत्येक घराण्यात आहे. कुटुंबात सदैव सुखशांती नांदावी यासाठी राखण देण्याची परंपरा चालू ठेवावी लागते. देवताबरोबर त्यांचे गण असतात. त्यातील दुष्ट शक्तीला बळी देण्याची प्रथा असते. त्यांचाही आशीर्वाद कुटुंबाच्या पाठीशी राहण्यासाठी, त्यांना संतुष्ट ठेवण्यासाठी बळी देण्याची पूर्वापार प्रथा सुद्धा चालू आहे. ही परंपरा खंडित झाल्याने कुटुंबाला त्याचे घोर परिणाम भोगावे लागतात. अशा रीतीने त्या त्या देवतेच्या नावाने 5 ते 6 राखण द्यावे लागतात. त्यात काही देवतांना केवळ नारळ पानाचा विडा तर काहींना नारळ व बळी द्यावा लागतो. त्याला ओवळे असेही प्रकार असतात. कुलपरंपरेनुसार ते मान त्या त्या नावाने द्यावे लागतात. गाऱ्हाणे कसे घालावे? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गाऱ्हाणे कसे घालावे आणि काही महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत, जे प्रत्येक कुटुंबाने अवश्य पाहावे आणि त्याप्रमाणे करावे. आपल्याला नक्कीच चांगले अनुभव येतील, यात शंका नाही. आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, गाऱ्हाणे घालणे. जय आई मातोश्री कुलस्वामिनी, कुलाचे रक्षण करणारी जगतमाते. आई, तुझी रूपे अनेक आहेत. MAHALAKSHMI, महाकाली, महासरस्वती अशी अनेक नावे आहेत, परंतु तुझे आदिमाया शक्ती हे रूप एकच आहे. जगतमाते, बालक आपले स्मरण करत आहे. साक्षात शक्तिरूपाने आपला कृपाशीर्वाद पाठी असू दे. बालक यथाशक्ती तुझी सेवा करत आहे. त्यात काही चुकले असेल तर क्षमा असावी. अनन्य भावाने मी शरण आले आहे. मी केलेली सेवा आपल्या चरणी रुजू व्हावी. तसेच निरंतर तुझी सेवा करण्याचे भाग्य मला व माझ्या कुटुंबाला प्राप्त होऊ दे, असे म्हणून नारळ वाढवावा. वाढवावा अर्थात फोडावा. मित्रांनो, नारळाच्या शेंडीकडील कवडीतील खोबऱ्याच्या 5 फोडी कुलदेवतेसमोर ठेवाव्या व बाकी प्रसाद म्हणून खावा किंवा शाकाहारी जेवणामध्ये ते खोबरे वापरावे. मित्रांनो, सायंकाळी देवीच्या देवळामध्ये ओटी पोचवावी. या गोष्टी अवश्य करा. मित्रांनो, यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी मी पुढील प्रमाणे आपल्याला सांगत आहे. या प्रत्येक स्त्रीने लक्षात ठेवाव्या. मित्रांनो, सौभाग्यवतींनी मंगळवार, शुक्रवार, दुर्गाष्टमी या दिवशी एक जेवणी उपवास करावा.
दुसरे, 3 वर्षातून एकदा तरी कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी, मूळ स्थानावर जाऊन तिचा योग्य रीतीने मानसन्मान करावा. आपल्या शक्तीप्रमाणे ओटी भरावी. मित्रांनो, देव भावाचा भक्तीचा भुकेला असतो. मित्रांनो, तिसरे म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा 108 वेळा जप करावा. 21 वेळा केला तरी चालेल. मैत्रिणींनो, आपल्या घरच्या कुलस्वामिनीच्या किमान 5 ओट्या दरवर्षी भराव्यात. चैत्र प्रतिपदेला, दुसरे म्हणजे श्रावण शुद्ध पक्षात मंगळवार किंवा शुक्रवारी, तिसरे म्हणजे अश्विन शुद्ध पक्षात मंगळवार किंवा शुक्रवारी, त्यानंतर दिवाळी प्रतिपदा अर्थात कार्तिक शुक्ल एकादशीला कार्तिक शुक्ल प्रतिपदा, दिवाळी प्रतिपदा म्हणजे कार्तिक शुक्ल प्रतिपदा आणि पाचवे म्हणजे पौष शुक्ल मंगळवार किंवा शुक्रवार. मैत्रिणींनो, अशा प्रकारे या 5 तिथींना आपण कुलस्वामिनीच्या 5 ओट्या भराव्यात. यामुळे आपल्याला नक्कीच सुख, शांती, समृद्धी या बाबतीत शुभ फलिते प्राप्त होतील, यात शंकाच नाही. रोज कुलदेवतेची प्रार्थना कोणत्या मंत्राने करावी? सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परम सुखम रूपदेही जयदेही यशोदेही द्विषोजही पुत्रां देही धनम देही सर्व कामानश्व देही मे रूपम देही जयम देही यशो देही द्विषोजही सर्व बाधा प्रशमनं त्रैलोक्य स्व अखिलेश्वरी एकमेव त्वया कार्य मस्तम व्याधी विनाशनम. मित्रांनो, या मंत्रांनी रोज कुलदेवतेची प्रार्थना पूजन करावे. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.